नमस्कार, मी वर्षा, Sarika Fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका नवीन बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी मेन फॅब्रिक इथे घेतलेला आहे, बाहीसाठी घेतलेला हा ब्लाऊजचा कपडा आहे. तर 13 बाय 13चा मी चौकोनी कपडा घेतलेला आहे बघा. तर दोन आहेत, वरच्या साईडला एक आहे आणि त्याच्या खाली एक कपडा आहे. असे 13 बाय 13चे दोन कपडे एका बाहीसाठी. तर इथं बाहीचे माप टाकून घ्यायचे आहेत. अगोदर बाही लांबी आहे 4.5 इंच, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. 1 इंच जास्त घेतलेलं वरच्या आणि खालच्या बाजूला अर्धा अर्धा इंच शिवणामध्ये जाणार आहे. बाही घडी घ्यायची आहे 7.5 इंच. बाही घडी 7.5 इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडलाही बरोबर माप टाकायचं आहे. आणि इथं खालून मी कमी केलेलं आहे 2.5 इंच. दंडघेर घ्यायचा आहे 5 इंच आणि शिलाई मार्जिन घेऊन एक रेष ओढायची आहे बरोबर. अस्तरवर बाहीचे माप टाकून झाल्यावर बाहीला मागचाच आकार द्यायचा आहे, समोरचा आकार हा ब्लाऊजला बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर मी फक्त एकच आकार दिलेला आहे इथं आणि बाही कट करून घेणार आहे. तर यामध्ये मी दोन बाहीची कटिंग दाखवलेली आहे, तर तुम्हाला शिवून मी एकच बाही दाखवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही इथं बाही कट झालेली आहे. इथं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. आता मेन फॅब्रिकवर एका कोपऱ्यामधून 3-3 इंच अंतरावर एक एक माप टाकायचं आहे. 3 इंच अंतरावर या साईडला एक आणि त्या दोन्हीही साईडला 3-3 इंच अंतरावर असेही माप टाकून घेतलेले आहेत. खालच्या आणि वरच्या बाजूला दोन्हीही फॅब्रिकवर हे माप टाकायचे आहेत. तर याच्या खाली अनेक फॅब्रिक आहे बघा. तर एक साईडला ठेवायचं आहे अगोदर एकावरच. आता प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर प्लेट कशा पद्धतीने टाकायचे आहेत बघा. अर्धा अर्धा इंच अंतर असं चांगलं घ्यायचं आहे, प्लेट पडल एवढं अंतर घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका कोपऱ्यामधून शिलाई मारत यायची आहे बघा प्लेटावर. एक प्लेट झाल्याच्या नंतर दुसरा प्लेटही तिथं व्यवस्थित टाकायचा आहे. बघा अशा पद्धतीने प्लेट टाकायचे आहे. थोडासा हा कपडा कडक आहे, पण याची बाही खूप छान होणार आहे. मैत्रिणींनो, ही बाही शिवण्यासाठी आपल्याला कपडा हा खूप जास्त लागणार आहे. तर एका बाहीसाठी बघा मी 13 बाय 13चे असे दोन पार्ट घेतलेले आहेत एक बाही शिवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने इथं सेंटरला मी शिवून घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडलाही मोठी टीप टाकून घ्यायची आहे आणि प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत.
बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. जसे प्लेट टाकलेले आहेत सेम तसंच शिवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा बाही शिवल्यानंतर ज्या आपण ही टिपा मारलेल्या आहेत मध्ये बाहीवर, तर त्या उसवून घ्यायच्या आहेत. तर वरच्या साईडला एक मारायची आहे टीप. तर 3 ठिकाणी मी अशा टिपा मारून घेत आहे. बघा मैत्रिणींनो, ही बाही बघायला अवघड आहे पण एकदम सोपी आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ही बाही डिझाईन लवकर जमेल. तर बघा, एका बाहीसाठी आपण एक पार्ट मी इथं शिवून घेतलेला आहे. 3 ठिकाणी मी अशा बघा टिपा मारून घेतलेले आहेत. तर 5 प्लेट टाकलेले आहेत एका साईडला. आता दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. बघा, व्यवस्थित प्लेट टाकायचे आहेत. तुम्ही जर प्लेट व्यवस्थित टाकला तर बाही एकदम छान येईल आणि प्लेट जर लहान मोठे झाले तर बाहीची डिझाईन ही व्यवस्थित येणार नाही. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडला एक घंटीचं बटन आहे, त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशा पद्धतीने दोन्हीही पार्ट इथं शिवून तयार करायचे आहेत. बघा, प्लेट टाकून. तर खूप सोपी पद्धत आहे आणि मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन मी तुम्हाला सांगत आहे, तसं तुम्हीही लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला जर काही समजत नसेल तर वहीवर लिहून घ्यायचं आहे. तर बघा, इथं 2 ठिकाणी मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि वरच्या बाजूला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. आता टाकलेले जे प्लेट आहे त्याला व्यवस्थित करून त्यावर टीप मारायचे आहे. बघा, इथं दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. तर आता ही पार्ट जोडून कसे घ्यायचे आहेत, तर आपण असं प्लेट हे तिरप्यामध्ये मारलेले होते आणि असं सरळ जो कपडा आहे आपला तिथं बरोबर कट करून घ्यायचा आहे हा. आणि दुसऱ्या पार्टचाही कपडा असाच कट करून घ्यायचा आहे. जिथून आपण प्लेट मारलेले होते तिरकस, मग ती बाजू सरळ तिथं ठेवायची आहे आणि सरळमध्ये कपडा कट करून घ्यायचा आहे.
तर अगोदर बघायचं आहे कोणती बाजू आपली बरोबर आहे आणि कोणती चुकीची आहे. जी बाजू बरोबर आहे त्याच ठिकाणी कट करायचा आहे, नाही चुकून दुसऱ्या ठिकाणचा कपडा कट केला तर बाही ही चुकीची होईल. तर अशा पद्धतीने बरोबर बघायचं आहे आणि कपडा व्यवस्थित एकमेकावर ठेवायचा आहे. अगोदर चेक करायचं आहे दोन्ही पार्ट आपले बरोबर आहेत की नाही. जर पार्ट बरोबर असतील तरच इथं शिलाई मारून घ्यायची आहे सेंटरला. तर व्यवस्थित शिलाई मारायची आहे, दोन्ही साईडचे प्लेट बरोबर आले पाहिजेत. तर वरी खाली प्लेट झाले तर बाहीची डिझाईन ही व्यवस्थित दिसणार नाही. तर सावकाश प्लेट हे एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावर एक टीप मारायची आहे. मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशीच लांब बाही शिवायची असेल तर तुम्हाला मीटरवर कपडा घ्यावा लागेल. तर बघा, प्लेट हे एकमेकासमोरच आलेले आहेत. आता ही मध्ये टिपा टाकलेल्या आहेत म्हणून तेवढं काही ओळखू येत नाही तुम्हाला. तर पुन्हा बाही शिवून झाल्यानंतर किती छान बाही दिसणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं कट केलेला अस्तर वरी ठेवायचा आहे आणि बरोबर मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे. आता बाही शिवते वेळेस वरून ठेवायची नाही आपल्याला वरच्या बाजूनी, तर खालच्या बाजूनी ठेवायची आहे. तर खालच्या बाजूनी बाही आपण शिवत असताना सेंटरचा कपडा कट करायचा आहे, त्यावर अनेक वेळेस टीप टाकायची आहे आणि जो सेंटरला कपडा आहे तो दोन्हीही साईडला समान भाग करायचा आहे आणि अस्तर तिथं ठेवून व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. अस्तर हे सेंटरला बरोबर ठेवायचं आहे आणि एका कडकून शिवून घ्यायचं आहे. बघा, तर त्या ठिकाणी मी सेंटरला अस्तर बरोबर ठेवलेलं होतं, तर एका कडकून आता बाही शिवत यायचे आहे. तर मी अस्तर खालच्या साईडने ठेवलेलं आहे बाहीच्या, तर वरच्या बाजूला आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे बाहीला, म्हणून मी बाहीच्या उलट बाजूने अस्तर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर आता साईडनेही बरोबर शिवायचं आहे. तर वरच्या बाजूनेही व्यवस्थित बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, मी बाहीला फक्त पाठीमागचाच आकार दिलेला आहे, समोरचा आकार दिलेला नाही. तर तो समोरचा आकार हा ब्लाऊजला बाही जोडते वेळेस द्यायचा आहे.
उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. इथं काय करायचं आहे, आता समोर गोट लावण्यासाठी एक पट्टी काढायची आहे. तर पट्टी रुंदीला 2 इंच घेणार आहे मी. तर अशी पट्टी घ्यायची आहे आणि ती पट्टी खालच्या बाजूने ठेवायची आहे. उलट बाजूला पट्टी ठेवून अगोदर एक टीप मारायची आहे. बघा, खालच्या बाजूने मी पट्टी ठेवून शिवून घेतलेला आहे इथं. तर आता तीच पट्टी वरच्या बाजूला मोडपून घ्यायची आहे. वरच्या बाजूने फोल्ड करून इथं एक टीप टाकून घ्यायची आहे. इथं समोरच्या बाजूने टीप टाकत असताना कपडा हा पट्टी वाढवून लावायची नाही, तर याच कपड्यावर पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे बघा शिवून. जिथं आपली बाही होती त्या बाहीवरच हा कपडा येणार आहे आणि समोरच्या बाजूने अशी एक पट्टी तयार होणार आहे बघा ही. तुमची जर बाही कमी पडत असेल तर तुम्हाला पट्टी वाढवून लावायची आहे, जर बरोबर येत असेल तर बाहीवर बरोबर ठेवायचं आहे आणि पट्टी अशी लावून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता मारलेले ज्या टिपा होत्या त्या उसवून घ्यायच्या आहेत. आता एका साईडला जो कपडा थोडासा आदर दिसतो तो कपडा बाही शिवण्यात जाणार आहे. थोडंसं वरती वडल्यानंतर तिथं कपडा हा व्यवस्थित बसत आहे. तर किती छान इथं प्लेट दिसत आहेत बघा. तर इथं काय करायचं आहे, अगोदर आता समोरच्या बाजूला एक लेस लावून घेणार आहे मी गोल्डन कलरची. पट्टीच्या वरच्या बाजूला लेस लावून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी शिलाई मारलेली होती मी त्या ठिकाणावर ही लेस लावून घ्यायची आहे. तर सुंदर अशी इथं बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर बाहीला आता सेंटरमध्ये मणी लावून घ्यायचे आहेत. तर मी कसले मणी लावणार आहे बघा. तर जे चपटे मोती असतात ते इथं मी छोटे छोटे खडे ते चिटकवून घेणार आहे. तर असे खडे घेऊन इथं बघा मी जो फॅब्रिक ग्लो असतो तो स्टोन चिटकवण्याचा तो इथं घेतलेला आहे आणि त्यावर एक एक खडा ठेवून चिटकवत आहे बघा. जिथं दोन्ही प्लेट एका ठिकाणी आलेले आहेत त्या त्या ठिकाणी मी असे मोती लावत आहे. तर व्यवस्थित हे मणी चिटकवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा. तुम्हाला जर एक वेळेस नाही जमलं तर तुम्ही 2-3 वेळेस ट्राय करा, म्हणजे हे बाही तुम्हाला नक्कीच जमेल. हार मानून बसू नका, तर एक ना एक दिवस तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करू शकता. तर बघा इथं किती छान बाही शिवून झालेली आहे. माझ्या गोड ताईंनो, बाही बघून झाल्यावर बाहीची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.